चमचमीत कोबी बटा कोबी बटाटा भाजी तयार करण्यासाठी आपण किसणीने कोबी हा लांब लांब आकारात किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण स्वच्छ दोन पाण्याने कोबी हा धुवून नितळत ठेवलेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवला आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा टमॅटो टाक टाकून एक दोन मिनटं हलवून घेऊ. त्यानंतर एक बटाटा घेऊन त्याचे काप केलेले आहेत, ते बटाट्याचे कापही आपण टाकून एक दोन मिनटं हलवून त्याच्यावर एक दहा मिनटासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून कांदा आणि बटाटा शिजला जाईल. छान असे आपला हा कांदा शिजला गेला की त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व मसाले आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. आपले मसाले एक दोन मिनटं छान असे परतले गेले की त्याच्यामध्ये आपण किसलेला कोबी टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि एक पाच मिनटं आपण हे सर्व मसाले कोबीला व्यवस्थित असे लागले गेले पाहिजेत त्यासाठी हलवून घेऊया. आपल्या कोबीला सर्व मसाले व्यवस्थित असे लागले गेले की त्याच्यामध्ये आपण दोन चमचे पाणी टाकून एखाद मिनिट हलवून आपण त्याच्यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया, जेणेकरून वाफेवर आपला कोबी आणि बटाटा शिजला जाईल. एक दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असा आपल्या कोबीला कलर आलेला आहे. सुंदर असा आपली कोबीची भाजी दिसत आहे. आता आपण त्याच्यामधला बटाटा शिजला गेलाय का चेक करूया. कोबी पातळ चिरल्यामुळे लगेच शिजला जातो. छान असा कोबी आणि बटाटा आपले भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली चमचमीत अशी कोबी बटाट्याची भाजी तयार.